तर निर्माण संस्था असेल किंवा या ठिकाणी साप्ताहिक मुस्लिम युवा विकास परिषद असेल, ही संस्था आणि हे माध्यम आपण पाहतोय मागचे अनेक वर्ष झाले. त्यामध्ये साप्ताहिक मुस्लिम विकास परिषदेला तर, मुस्लिम विकास परिषद जे साप्ताहिक आहे त्याला तर जवळपास 18 वर्ष पूर्ण होत आहे. आणि पत्रकारितेच्या क्षेत्रामध्ये किंवा एखाद्या कोणत्याही महत्त्वाच्या क्षेत्रामध्ये, जे असं क्षेत्र असेल जे जनसामान्यांचा आवाज बुलंद करतं, जे असं क्षेत्र असेल जे लोकशाहीला या ठिकाणी सातत्यानं आधार देण्याचं काम करतं, अशा क्षेत्रामध्ये रचनात्मक अशा स्वरूपाचं काम ते मागचे 17-18 वर्ष सातत्याने करणं ही कौतुकाची गोष्ट आहे. आणि अशा प्रकारची एक महत्वाचं योगदान पत्रकारितेच्या चळवळीमध्ये त्यांनी दिलेलं आहे आणि त्यांच्या उपरोक्त त्या ठिकाणी त्यांचा सन्मान व्हावा, त्यांच्या कार्याची जाणीव असणाऱ्या लोकांनी हा सन्मान करावा, ही खूप मोठी गोष्ट आहे. आणि या ठिकाणी आपण पाहतो की आपल्या सगळ्यांच्या डोळ्यांमध्ये सरांच्या बाबतीत जे कौतुक दिसतंय ते याचाच भाग आहे आणि एकंदर कार्यक्रमाचं स्वरूप आहे. ज्यावेळेस आझरभाईंचं आणि माझं बोलणं झालेलं होतं, त्यावेळेस आझरभाईंनी सांगितले की त्या ठिकाणी अण्णाराव पाटील साहेब येणार आहेत आणि बरेच मान्यवर येणार आहेत आणि आपण त्या ठिकाणी फक्त सत्काराचा कार्यक्रम करणार नाही, तर त्या ठिकाणी एक महत्वाच्या अशा स्वरूपाचं वैचारिक चिंतन सुद्धा करणार आहोत. कारण आपण पाहतोय मागच्या 10 वर्षापासून या देशामध्ये सातत्यानं लोकशाहीचं हनन होताना आपण पाहतो. मागच्या 10 वर्षापासून इथली माध्यमं अतिशय कमकुवत अशा प्रकारे झालेली आहेत. आणि यावर भाष्य करत असताना मला हिंदीतील प्रसिद्ध कवी, ते विद्रोही स्वरूपाचे कवी, म्हणजे अलीकडे शृंगारिक कवींना सुद्धा, साहित्यांना सुद्धा पुरस्कार देण्याचं पेव फुटलेलं असताना मला आदम गोंडवींची आठवण येते. आणि आदम गोंडवी एका ठिकाणी म्हणतात की तुम्हारी फाइलों में गांव का मौसम गुलाबी है, तुम्हारी फाइलों में गांव का मौसम गुलाबी है, ये आंकड़े झूठे हैं, ये दावा किताबी है. तुम्हारे फाइलों में गांव का मौसम गुलाबी है, ये आंकड़े झूठे हैं, ये दावा किताबी है. उधर जमहूरियत के ढोल पीटे जा रहे हैं और इधर पर्दे के पीछे बर्बरियत है, नवाबी है. अमीरी और गरीबी में होड़ लगी है, होड़ लगी है देखो अमीरी और गरीबी में. पूंजीवाद के ढांचे की बुनियादी खराबी है, पूंजीवाद के ढांचे की ये बुनियादी खराबी है. आज आपण पाहतो भांडवलवाद, धर्मवाद या देशामध्ये हातामध्ये हात घालून इथल्या बहुजन समाजाचं, इथल्या श्रमिक वर्गाचं प्रचंड प्रमाणामध्ये शोषण करताना दिसत आहे. आज आपण लोककल्याणकारी राज्याची संकल्पना स्वीकारलेली आहे संविधानानं, असं फक्त 26 नोव्हेंबरला म्हणतो.
पण खऱ्या अर्थाने लोककल्याणकारी राज्य आहे का याचा प्रश्न दिवसेंदिवस आपल्याला पडतो. आणि हा जनसामान्यांचा प्रश्न सरकार दरबारी मांडण्याचं काम अशा प्रकारची माध्यमं ज्यावेळेस करतात त्यावेळेस कौतुक वाटण्यासारखं एक ठिकाण आहे आणि कौतुक वाटण्यासारखी गोष्ट आहे, याचा आपल्याला अभिमान वाटला पाहिजे. आज कुठल्याच पॉलिसीमध्ये, लोकसभेमध्ये, राज्यसभेमध्ये जे बिल त्या ठिकाणी सादर केले जातात, त्या ठिकाणी जे कमिशन बसले जातात, त्या ठिकाणी जे खासदार गेले ते कुठल्याही प्रकारच्या पॉलिसी, कुठल्याही प्रकारचे धोरणं हे जनसामान्यांच्या हिताचे बनवत नाहीत. आणि अशा वेळी या सगळ्या माध्यमांनी तुमच्या माझ्यासारख्या चळवळीमध्ये काम करणार आहे या ठिकाणी या लोकांनी एकत्र येऊन सरकारला जाब विचारणं हे गरजेचं ठरतं. आदरणीय अण्णाराव पाटील साहेब आपल्यामध्ये उपस्थित आहेत. ते न्यायपालिकेमध्ये, न्याय व्यवस्थेमध्ये एक वकील म्हणून, यशस्वी वकील म्हणून, एक तज्ज्ञ वकील म्हणून गेली अनेक वर्ष ते काम करतात, त्यांना काम करताना आपण पाहतो. तर सर, वकिलीचा आणि न्यायव्यवस्थेचा संदर्भ या ठिकाणी देत असताना मला असं वाटतं की लोकशाहीचे चार आधारस्तंभ म्हणून आपण पाहतो, कार्यपालिका, न्यायपालिका, त्यामध्ये मीडिया असेल, कार्यकारी मंडळ असेल, प्रशासन, ऍडमिनिस्ट्रेशन. ते चार जे आधारस्तंभ आहेत, तर या चार आधारस्तंभामध्ये काम करत असताना एक पाचवा आधारस्तंभ अधोरेखित अलीकडे केला चालला आहे. म्हणजे जे राज्यशास्त्राचे चांगले विचारवंत आहेत त्यांनी एक पाचवा स्तंभ अधोरेखित केलेला आहे, तो म्हणजे पियर प्रेशर ग्रुपचा. The fifth pillar of democracy is now become peer pressure group. म्हणजे ज्यावेळेस संसदेमध्ये, लोकसभेमध्ये विरोधी पक्षनेता सरकारला धारेवर धरण्याचं काम पाहणं बंद करतो, जे की अपेक्षित आहे, जे संविधानाने नेमून दिलेलं आहे. एकीकडे मीडिया, त्याला रवीश कुमारांनी गोदी मीडिया असं संबोधित केले. गोदी मीडिया सुद्धा त्या ठिकाणी सातत्यानं एका विशिष्ट पक्षाचे ध्येय धोरणं हे आपल्या न्यूजचं एक्सक्लुझिव्ह ब्रॉडकास्ट म्हणून त्या ठिकाणी देत असतो. तेव्हा तुमच्या माझ्यासारख्या लोकांनी एकत्रित येऊन एक पॅरलल मुवमेंट चालवली पाहिजे आणि अशा प्रकारचा एक दबाव गट म्हणून काम केलं पाहिजे. हा लोकशाहीचा पाचवा आधारस्तंभ, अशा प्रकारचा पाचवा म्हणून एक विचारधारा आता अलीकडे पुसताना पाहिजे. आणि मागच्या 10 वर्षापासून ज्या पद्धतीने हुकुमशाही तिकडे फोफावते त्या पद्धतीने पत्रकार या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये, त्या भारत देशामध्ये काम करत राहतील तोपर्यंत लोकशाहीला धोका नाही. यामध्ये अण्णाराव पाटील साहेब यांच्यासारखे कायद्याचं शस्त्र हातामध्ये घेऊन जनसामान्यांच्या बाजूने आणि अण्णाराव पाटलांच्या कामांचा आवाका फक्त न्यायपालिका नाही, एक स्वतःचा पक्ष चालवतात, राष्ट्रीय स्तरावरचा पक्ष सातत्यानं स्थानिक राजकारणी असतील किंवा राष्ट्रीय पातळीवरचे राजकारणी असतील त्यांच्या धोरणांवर वैयक्तिक नाही पण राजकीय अशा स्वरूपाची टीका करण्याचं, लोकांच्या समोर त्यांचा बुरखा पाडण्याचं काम ते सातत्यानं करतात. जाता जाता मला एक जर्मन कवी आणि नाटककार बर्तोल्ट ब्रेख्त म्हणून ते नाटककार आहेत, त्यांचा या ठिकाणी तुम्हाला संदर्भ द्यावा असं वाटतो. बरेचदा अलीकडे जसं आता अनटचेबिलिटीची टर्म होती, अस्पृश्यता, पाटील साहेब, अलीकडं राजकीय अस्पृश्यता नावाची अस्पृश्यता नवीन आता यायला लागली. कुठल्याही क्षेत्रामध्ये तुम्ही गेलात आणि तुमच्या हक्काची भाषा त्या ठिकाणी बोलायला लागला तर लोक म्हणतात की राजनीति का हमारा कोई संबंध नहीं और राजनीति में हम नहीं है, राजकारण आणि आमचा संबंध नाही. पण बर्तोल्ट ब्रेख्त एके ठिकाणी म्हणतात की छाती फुगवून माझा आणि राजकारणाचा संबंध नाही असा सांगणाऱ्या राजकीय निरक्षरापेक्षा मोठा निरक्षर या जगामध्ये कुठला असेल? एखादा गुरं राखणारा माणूस असेल पण त्याला राजकीय समज असेल तर तो या लोकशाहीमध्ये विद्वान समजला जातो. पण इथं अतिउच्च शिखरावर पदव्या घेऊन कुठल्या तरी सरकारचे, कुठल्या तरी संस्थेचे गुलाम होऊन PhD करून जे लोक मोठमोठ्या पगारी उचलतात, गपगुमान टॅक्स भरतात. आज पाटील साहेब, एका पॉपकॉर्नवर 3 टॅक्स आहे, पॉपकॉर्न एक आहे, टॅक्स 3 आहे. अशा प्रकारचे गपगुमान टॅक्स भरणारे लोक, राजकीय निरक्षर जे लोक आहेत, अशा प्रकारच्या राजकीय निरक्षरतेच्या विरोधामध्ये सुद्धा काम करणं गरजेचं आहे. बर्तोल्ट ब्रेख्तचा संदर्भ आपण लक्षात घेतला पाहिजे. आपण जन्मलो आणि आपण मरेपर्यंत आपल्यासोबत राजकारण सुरू असतं. आपण जन्मल्याच्या नंतर जेव्हा पोलिओचा डोस घेतो हा सुद्धा एका धोरणाचा भाग आहे. आपण ज्या दवाखान्यामध्ये जन्मतो, आपल्याला सर्टिफिकेट मिळतो, तो धोरणाचा भाग आहे. म्हणजे राजकारणापासून लोकशाही राष्ट्रामध्ये कोणताही नागरिक हा अलिप्त राहू शकत नाही. त्यामुळं एक सकस अशा स्वरूपाचं आकलन घेऊन आपण राजकारणामध्ये पाऊल ठेवलं पाहिजे, राजकारणाकडे सकारात्मकतेने बघितलं पाहिजे आणि मार्गदर्शक स्तंभ म्हणून या दृष्टीनं त्या ठिकाणी पाटील साहेब काम करत असतात. आदरणीय ॲडव्होकेट विजय शंके साहेब सुद्धा आज आपल्यामध्ये मागचे 20-25 वर्ष त्यांनी इथल्या बहुजन समाजाची, इथल्या दलित समाजाची जी चळवळ होती, डावी चळवळ असेल, सगळ्याच पुरोगामी प्रागतिक अशा स्वरूपाच्या चळवळींना त्यांनी लीड केलेला आहे. त्याचबरोबर राजकीय क्षेत्रामध्ये सुद्धा त्यांनी हस्तक्षेप केलेला आहे. तर अशा प्रकारे राजकीय आकलन आणि राजकीय भान घेऊन पत्रकारिता सुद्धा हाफ पॉलिटिक्स म्हणलेलं आहे. Journalism is a half politics, ते सुद्धा अर्ध राजकारण आहे. तर त्यामुळं पत्रकारिता, राजकारण, प्रशासन या सगळ्यांचे एक सम्यक आणि योग्य प्रकारचा आकलन घेऊन आपण पुढे जाऊया. समद सरांचा गौरव या ठिकाणी तर होणारच आहे, पण हा सगळा योग जो जुळवून आणला ते आमचे अझरभाई सय्यद यांचे सुद्धा मी खूप खूप आभार मानतो. सातत्यानं महत्वाच्या विषयावर निर्माण संस्थेच्या माध्यमातून या ठिकाणी काम करताना दिसतात. तर मला बोलण्याची या ठिकाणी संधी दिली आणि तुमच्या सगळ्यांसमोर मला खूप दिवसांनी या ठिकाणी आमंत्रित केलं, तुम्हाला भेटता आलं, बोलता आलं, याबद्दल मी निर्माण संस्थेचे खूप खूप आभार मानतो आणि माझी रजा घेतो. धन्यवाद.